नमस्कार. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थातच गोकुळच्या माध्यमातून मागील एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीमध्ये पशुखाद्य कारखान्यातून निर्मित होत असणाऱ्या महालक्ष्मी गोल्ड व कोहिनूर डायमंड या पशुखाद्यामधून प्रत्येक पोत्यामधून एक किलो फर्टीमिन प्लस ही मोफत पुडा आपण देण्यात आला होता. त्याच्यातून मिळणारा जो अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळाला आणि त्याच्याबरोबरीनं काही मागणी पण आलेली होती की असाच हा एक महिन्याच्या कालावधीसाठी हा पुढं वाढून मिळावा. तर त्याच्यामध्ये चर्चा केल्यानंतर संचालक मंडळाने हा देखील प्रस्ताव मान्य केला आणि ही योजना एक फेब्रुवारीपासून जी अंमलात आणलेली होती ती अठ्ठावीसला संपणार होती, परंतु ती एक महिन्यासाठी वाढवून परत एक मार्च ते एकतीस मार्च या कालावधीसाठी ही योजना लागू राहील. त्यामुळं सर्व दूध संस्थांना माझं आव्हान आहे की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त पशुखाद्याची नोंदणी करावी आणि फर्टीमिन प्लस हे आपल्या जनावरांपर्यंत कशा पद्धतीने मिळेल याच्यासाठी आग्रही भूमिका ठेवावी. प्राथमिक दूध संस्था व दूध उत्पादकांनी पशुखाद्याची जी मागणी आहे ती पंचवीस मार्चपर्यंत नोंदवावी, जेणेकरून सुलभतेने आपल्याला पशुखाद्य देण्याची व्यवस्था करण्यात येईल.